नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील दोन महत्त्वाच्या शहरांमध्ये जोडणाऱ्या अजनी पुणे वंदे भारत एक्सप्रेस या नवीन वेगवान ट्रेनबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. गेल्या अनेक महिन्यांपासून एक मोठी चर्चा होती की नागपूर आणि पुणे यामध्ये high speed Vande Bharat express train कधी सुरू होणार आणि आता अखेर दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी या ट्रेनचे माननीय प्रधानमंत्री यांच्या हस्ते उद्घाटन होणार असून अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून ही ट्रेन सामान्य प्रवाशांसाठी सुरू होणार आहे. हा निर्णय विदर्भातील नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला आणि खानदेशातील जळगाव व महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी पुणे या शहरांमधील प्रवाशांसाठी एक मोठा दिलासा ठरणार आहे. तर चला या ट्रेनबद्दल सविस्तर माहिती घेऊया. Train number two six one zero two Ajni Pune Vande Bharat Express सकाळी नऊ वाजून पन्नास मिनिटांनी अजनी नागपूर येथून सुटेल व रात्री नऊ वाजून पन्नास मिनिटांनी पुणे जंक्शन येथे पोहोचेल. यामध्ये अंतर ही ट्रेन आठशे नव्वद किलोमीटर व वेळ बारा तासातच पूर्ण करेल. याआधी याच मार्गावर गरीबरथ एक्सप्रेस, महाराष्ट्र एक्सप्रेस व ए सी एक्सप्रेस पाच ते सहा तास कमी झाल्यामुळे वेगवान प्रवास होणार आहे. या ट्रेनचे ठराविक ठिकाणी थांबे जे प्रवाशांसाठी फायदेशीर ठरणार आहेत. अजनी नागपूर येथून निघाल्यानंतर Wardha junction, Badnera junction, Akola junction आणि विदर्भाची पंढरी शेगाव आणि भुसावळ जंक्शन व पुढे जळगाव जंक्शन, मनमाड जंक्शन, कोपरगाव आणि अहमदनगर, ज्याचे नामकरण अहिल्यानगर झाले आहे, दौंड कॉर्ड लाईन व पुणे येथे पोहोचेल. व परतीच्या दिशेने train number two six one zero one Pune Ajni Vande Bharat Express ही ट्रेन सकाळी सात वाजून पंचवीस मिनिटांनी पुणे येथून सुटेल व मनमाड भुसावळच्या मार्गाने संध्याकाळी सात वाजून पंचवीस मिनिटांनी अजनी नागपूर येथे पोहोचेल. ही ट्रेन आठवड्यातून सहा दिवस सोमवारी अजनी नागपूरवरून आणि मंगळवारी पुणेवरून ही ट्रेन उपलब्ध नसेल, जी एक दिवस प्रायमरी मेंटेनन्ससाठी बंद राहील. या वंदे भारत एक्सप्रेस दोन रेक असतील, एक अजनीकडून पुण्याकडे आणि दुसरा पुण्याकडून अजनीकडे. त्यामुळे दोन्ही बाजूंना ही सेवा नियमित सुरू राहील. कोच कंपोजिशन न्यूज रिपोर्टनुसार ट्रेनमध्ये आठ कोच असतील, सात चेअर कार आणि एक एक्झिक्युटिव्ह क्लास असं सांगितलं जातं आहे. मात्र काही अहवालानुसार सोळा कोचपर्यंतही वाढवण्यात येणार आहे. रेल्वेने रेल्वे प्रशासनाने अधिकृत कोच रचना उद्घाटनवेळी स्पष्ट केली जाईल. ट्रेनचे फेअर्स चेअर कारसाठी म्हणजे सी सी कोच अंदाजे सोळाशे ते पंचवीसशेपर्यंत पे करावे लागतील, जे इन टू इन राहील. एक्झिक्युटिव्ह क्लास म्हणजे ट्रेनचा बिझनेस क्लास यासाठी अठ्ठावीसशे पस्तीसशे पर्यंत पे करावे लागतील. यामध्ये फूड ऑप्शनसह समाविष्ट आहेत. ट्रेन चालू झाल्यानंतर तिकीट दर I R C टीवर अधिकृत उपलब्ध होतील. कोच व भाडे हे पूर्णपणे स्पष्ट नसल्यामुळे आपण याच विषयावर अजून एक व्हिडिओ पुन्हा बनवू. या ट्रेनचा प्रायमरी मेंटेनन्स हा अजनी डेपोमध्ये केला जाणार आहे. ट्रेन हाय क्वालिटी टेक्नॉलॉजी सज्ज असून वेळेवर निगा राखली जाईल. ट्रेनच्या सुविधा ही ट्रेन पूर्णपणे वातानुकूलित असून automatic sliding doors, G P S based passenger information display, onboard WiFi, information system, C C T V, plug आणि चार्जिंग पॉईंट प्रत्येक सीटवर, onboard catering, surveillance, bio vacuum toilet या सर्व सुविधांनी ही ट्रेन सज्ज असणार आहे. रेल्वेजने ही सेवा सुरू करून नवीन मार्ग जोडला नाही तर विदर्भाच्या विकासासाठी नवीन पाऊल उचललं आहे. यामुळे विदर्भात व लगतच्या भागात अधिक गुंतवणूक, रोजगार आणि संपर्क वाढेल याचा विश्वास व्यक्त केला जात आहे. विदर्भाची पंढरी शेगाव येण्यासाठी भाविकांना ही ट्रेन उत्तम आणि एक चांगलं ऑप्शन राहील. आणि आता ही ट्रेन चालू झाल्यामुळे लोकांना काय फायदा मिळणार आहे? सर्वप्रथम विदर्भ व खानदेशातील काही भाग अनेक वर्षापासून वेगवान, आरामदायक प्रवासाच्या दृष्टीने मागे होता. आता वंदे भारत असल्या नागपूर, अमरावती व अकोला आणि जळगाव सेमी हायस्पीड सेवा मिळणार आहे. प्रवासाचा वेळ मोठ्या प्रमाणात कमी होईल, आरामदायक अनुभव सुद्धा मिळणार आहे. दुसरं म्हणजे या ट्रेनचा बिझनेस क्लास म्हणजेच एक्झिक्युटिव्ह क्लास, त्यानंतर medical emergency, student travel, religious tourism यासारख्या ही ही ट्रेन महत्त्वाची ठरणार आहे. तर मित्रांनो, Ajni Pune Vande Bharat एक्सप्रेस ही फक्त ट्रेन नाही तर विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्र वेगवान व सुरक्षिततेने आणि आधुनिकतेने जोडणारी एक नवीन दिशा आहे. इनॉग्रेशन रनमध्ये मला संधी मिळाली तर या ट्रेनचा प्रवास मी नक्कीच करून दाखवेल. पुन्हा भेटूया अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.